हॅलो सर सर प्रताप बोलतोय लोक झाली अनेक तशिंगाव आहोत तिथं पाहते अजित तीन दक्षणा पाऊस आहेत आणि आठ गावामध्ये म्हणजे भयानक चित्र निर्माण झाले मग आपल्या प्राणावर माहिती झाली तशी हो सर आ, सर ठिकाणी लोक अडकले काय पाठवत आहे हा कसे सर नमस्ते आ, सर या ठिकाणी सात आठ गावामध्ये ठिकाणी पाऊल झाला आहे त्याच्यामुळे भरपूर मोठ्या प्रमाणात घरात पाणी शिरलेलं आहे म्हणजे आणि म्हणून एक गाव आहे पाण्यानं गेले सर आणि सगळे जण फील्ड वर आहेत सर रेस्क्यू करून त्या गावच्या लोकांना हे करू शिफ्ट करू कन्नाड आणि व्हा तालुक्यासह जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी होत आहे अक्षरशः ढगफुटीचा प्रकार या ठिकाणी झालेला आहे आपण एक सगळं दृश्य सगळं पाहू शकतो आणि सगळ्यांना माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून की घराच्या बाहेर कोणी पडू नये नदीकाठच्या लोकांचं स्थलांतर गावकऱ्यांनी स्वतः करावं शासन त्याच्यासाठी अग्रशिव आहे आताच राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांच्या माझं बोलणं झालेलं आहे त्याने मान्य जिल्हाधिकारी मान्य तहसीलदार आणि सर्व यंत्रणेला सूचना दिलेल्या त्यामुळं सर्व नागरिकांना सर्व गावकऱ्यांना हात जोडून विनंती आहे की घराच्या बाहेर पडू नका नदीकाठच्या लोकांना चांगल्या सुरक्षित जागे आपण स्वतः पुढाकार घेऊन आलो जनावर सोडू नका आणि शाळा बंद करण्याच्या सूचना मान्य शिक्षणाधिकारी देत आहेत तेव्हा शाळेमध्ये मुले पाठवू नका अशा पद्धतीची विनंती माहिती आपल्या माध्यमातून सर्वांना